हो मंडळी, इकडे लक्ष द्या जरासं बारीक. माणूससारखा दिसणारा कोळी, makdi, स्पायडरमॅन, कोतारी तुम्ही कधी पाहिलचे का? नाही ना? मग आज पाही घ्या. हुबेहूब माणसासारखा दिसणारा कोळीनी माले आज बेकार घाबराय सोडवो. नमस्कार, DK Khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. मी आज सकाळी पहाटे 5 वाजता घरना स्लॅब गऊ, तवळ एकदम कोळीना तोंडपणच जाई उभा राहिनो आणि एकदम चमकाई गऊ. अंगात एकदम थरकाप मायाने डायरेक्ट, कारण इतकं विचित्र माणूस सारखं दखाय की सांगूच नका. त्याला डोकावर जित्रा, कपाळावर मोठा गोल गोल टिळा, त्यावर काळा ठिपका, मोठा मोठा डोळा, नाक, तोंड, दोन्ही हात एकदम वर, जसा एखादा राजासारखा खुर्चीवर निवांत बसेलचे अशा दखा येतो. मी बेकार घाबरी गो भाऊ. हा तिसरी टाइम शे बरं का मंडळी, त्याने मला 3 वेळा असेच घाबराय. मग मी आज अशा निश्चय कया म्हटलं नेमकी भानगड काय शे तेच पाहू म्हटलं, जरासं जवळून पाहू म्हटलं. मग मोबाईल आणा आणि व्हिडिओ शूटिंग चालू कर दिदी. मग म्हटलं चला तुम्हाला हा अनुभव शेअर करू म्हणतं. तुम्ही नीट पहा मंडळी, नीट निरीक्षण करा व्यवस्थित. एखादा जटाधारी साधू कशा तपले बसस आणि ते पण पूर्व दिशाकडे तोंड करी आणि ते पण चंद्र ज्या दिशाला शे त्या दिशाकडे तोंड करी बसेलचे अशा साधू दखाई राहणार. किंवा तो वेताळ कशा राहस त्या गोष्टमधला राजा आणि वेताळ, त्या वेताळसारखा अशा दखाय डायरेक्ट माणूससारखा, इतकं विचित्र. तुम्ही पटनी निरीक्षण करा, तुमले त्यांना चेहरा एकदम माणूससारखा दखाई. डोकावर मोठा मोठा जटासारखा केस, काळा काळा डोळा, कपाळावर गोल टिळा, त्या टिळावर परत एक ठिपका, नकट नाक, गालवर ठिपका, तोंड हनवटी सेम टू सेम माणूससारखाच दिसस. त्यामुळे मी इतका बेकार घाबरी गो सांगूच नका मंडळी. व्हिडिओ काढताना सुद्धा मनात जीव घाबरे, कारण तो दखायचा ह्या विचित्र एकदम तपले बसेल साधूसारखा, वेताळसारखा. त्यांना दोन हात वर एकदम जशा तो तप करी रायना, दोन हात साईडले जशा तो कोणले तरी बलाय रायना, आणि चार पाय खाल एकदम स्थिर तपश्चर्याले बसेल साधूसारखा. आणि मनाकडे एकदम टकमक पाय मंडळी. काय सांगू तुमले, एकदम लगेच पळी जावं बा तटून असे वाटे, पण हिंमत काही मी आणि म्हटलं चला व्हिडिओ काढी घेऊ. पण मी जवळ व्हिडिओ काढी राहीन तू तवळ माले एकच कोळी दिसे त्या व्हिडिओमा, तुमले पण एकच कोळी दिशी राहीना. पण जवळ मोबाईलना प्रकाश मा मी त्याने सावली पाहिजे, ते सावलीमा माले दोन कोळी दिसेत.
मी मोबाईल त्यानावर चमकाडू का मला एकच दकाय, पण जवळ मी सावली पाहू त्यानी तो मला दोन दकायत. मग मना जीव अजून जास्त घाबरी गया. म्हटलं चला ते गंज कौतुक घ्या आपलं व्हिडिओ काढा ना, चला ते घरमा जाऊ म्हटलं. मग निघी गो मी तटून. मी नंतर सकाळी 2-3 जणांसले विचारा, हे नेमकं काय होतं बा? त्या म्हणे हा कोळी होता म्हणे, makdi, इंग्लिशमध्ये त्याला स्पायडर म्हणतस, आपली भाषामा त्याले कोतारी म्हणतस काही ठिकाणी, मराठीमा कोळी म्हणतस, हिंदीमा makdi म्हणतस, इंग्लिशमा स्पायडर म्हणतस. तुम्ही नीट निरीक्षण करा, तुम्ही पण नीट पाही घ्या. मंडळी, रातले मला ज्या ठिकाणी स्पायडर दखाय ना त्या ठिकाणी सकाळीच गहू मी पावाले, पण सकाळीच काय दखाय ना नाही, तो गायब होई झाला होता. कारण दिवसा राहत नाही तो, रातनाच राहत सहसा, रातनाच दखास तो. याच टाकीजवळ तो कोळी आपली दखायना होता. आता काही मंडळी असे पण म्हणू शकस बुवा की तो खरंच माणूससारखा दखाय का? तर तुम्हीच नीट निरीक्षण करी पाहिजे घ्या मंडळी, कशा दखास बा तो. एकदम त्यांना माणूससारखा चेहरा वगैरे, डोळा, नाक, तोंड सगळं माणूससारखा दखास. हा व्हिडिओ एकदम ओरिजिनल छे, काही बनाडेल बिनाडेल व्हिडिओ नाही शे. नाही तर तुम्ही म्हणशात बा व्हिडिओ बनाडेल छे का काय बुवा अशी, तर तसे काही नाही शे, एकदम ओरिजिनल व्हिडिओ शे. आपला भागात त्याले कोतारी म्हणतस, काय प्रत्येक भागात वेगवेगळं नाव असू शकतस. कोतारीच म्हणजेच makdi कोळी की ज्या ठिकाणी रास ती जागा ती स्वतः रेशीम धागाने तयार करस. कोळीना तोंडजवळ जी ग्रंथी रास त्या ग्रंथीतून धागा तयार करस आणि गोल जाळं विनस. जास्त करीसन ते जिथे अंधार रास त्या ठिकाणी जाळं विनस आणि छोटा छोटा कीटकसना शिकार करस ती, किंवा त्या ठिकाणी ते अंड घालस. अशा कोळी आपुले जंगलमा घरमा कुठे पण आपला आजूबाजूला आढळस. आणि त्याने जी कलाकारी शे ती एखादा सिव्हिल इंजिनियर सुद्धा जमावणे इतकी भारी कलाकारी रास. एकदम गोल एकदम जाळीदार जाळं विनस आणि त्या जाळामा त्यांना शिकार करस ते. छोट्या छोट्या कीटक ज्या राहतस त्या कीटकासले शिकारनं काम करस ते. ते जाळं पाहू शकतस तुम्ही, एकदम गोलाकार जाळ असे रेशीम धागानं एकदम सुंदर दिसस ते दिसाले पण. तुम्ही पहा मंडळी, जवळून पाही घ्या ते कसे दाखाय राहणार ते कोळी माणूस सारखा एकदम. मी पण सुरुवातले घाबरे गयो मंडळी की हा विचित्र प्रकार काय दिशी राहणार बुवा असे, पण तसे काही नाही, ते आपला आजूबाजूला आढळणार की कीटक शे कोळी. निसर्गानेच त्याने शरीर रचना इतकी सुंदर करेल शे की दिसायला एकदम माणूसारखं दिसस, पण ते एक कीटक शे आणि जाळं एकदम सुंदर जाळं विनस ते शिकार करासाठी. तुम्ही पण कधी आजूबाजूला दाखाय ना तिथं पाहू शकतस, एकदम सुंदर जाळं दिसस ते. तर तुमले व्हिडिओ कशा वाटना, तुमना भागात या कीटकले काय म्हणतस ते कमेंट करीसन सांगा. व्हिडिओले लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.